छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवनचे काम पूर्ण, लवकरच लोकार्पण सोहळा. कोगनोळी येथील ग्रामदैवत अंबिका देवी मंदिराजवळ बांधण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवनाचे काम पूर्ण झाले असून लवकरच या भवनाचा लोकार्पण सोहळा होणार आहे. या भवनासाठी माजी मंत्री व आमदार शशिकला जोल्ले आणि माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या माध्यमातून साडेबारा लाख रुपयांचा निधी मिळाला आहे. तसेच कर्नाटक आणि महाराष्ट्रातील आजी माजी आमदार, खासदारांनीही या कामासाठी आर्थिक मदत दिली असल्याची माहिती मराठा मंडळाचे सचिव के डी पाटील यांनी दिली. भवनाच्या रंगकामाच्या शुभारंभप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा मंडळाचे उपाध्यक्ष उमेश पाटील होते. के डी पाटील पुढे म्हणाले की, गावाच्या मध्यवर्ती भागात हे सांस्कृतिक भवन उभे राहिल्याने ग्रामस्थांना अनेक कार्यक्रम, उपक्रम राबवण्यासाठी सुविधा मिळणार आहे. लवकरच कर्नाटक आणि महाराष्ट्रातील विविध सामाजिक, शैक्षणिक व राजकीय मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य लोकार्पण सोहळा आयोजित केला जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य सुनील माने, संजय जाधव, अभिजित पाटील, अजित पाटील, संजय डूम, मल्लू डूम, दिनेश पाटील, कुमार वटकर, रंगराव कागले यांच्यासह मराठा मंडळाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.